हाय गाईज, Preranachiduniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय होते, अर्जुन झाल्यापासून ना मला असं फुल एका पर्टिक्युलर पॉईंटला व्लॉग स्टार्ट केलेला आहे, एंड केलेला आहे असं होतच नाही. सो नेहमी असं तुकड्या तुकड्यांमध्ये शूट केलं जातं. जेव्हा मला वेळ आहे तेव्हाच माझं शूट केलं जातं, त्यामुळे प्रत्येक शूट असं तुकड्या तुकड्यांमध्ये होतं. सो मी लास्ट काही डेजमध्ये शूट केलेलं आहे, तुम्हाला खूप सारं बघायला मिळणार आहे ह्या लास्ट डेजमधलं. सो मी थोड्या थोड्या पार्ट पार्टने ते व्लॉग्स टाकेल, तर तुम्ही बघून घ्या की मी ह्या लास्ट डेजमध्ये काय काय केलेलं आहे. सो हे बघा, हे राणीताईंनी गिफ्ट दिलेलं आहे अर्जुनसाठी. हाय अर्जुन. आणि खूप छान असं गिफ्ट आहे, खूप कलरफुल असं गिफ्ट आहे आणि त्याच्यासोबत एक छान स्वेटर पण दिलेला आहे. सो thank you राणीताई. अर्जुन आता मस्त बघत बसतो त्याच्याकडे, कारण खूप सारे कलर्स आहेत आणि लहान मुलांना सगळे कलर्स अट्रॅक्ट करतात, कलरफुल गोष्टी अट्रॅक्ट करतात. अर्जुन कसा बघतोय बघा. असं स्वेटर दिलेलं आहे, खूप क्यूट असं. Thank you राणीताई.
The next day.
हे बघा, हे मी फिश करी आणि फिशफ्राय बनवलेला होता. पुण्याला आल्यापासून मी पहिल्यांदाच बनवलेला होता आणि हे सुरमई फिश होते. मला आणि प्रभाकरला आजकाल फिश खूप आवडायला लागलेत आणि त्यातल्या त्यात सुरमई फिश खूप आवडतात.
The next day.
आदल्या दिवशी नॉनव्हेजचा आयटम बनवलेला होता, मग म्हटलं व्हेजमध्ये काहीतरी बनवू, कारण की पप्पा, मम्मी आणि प्रणालीताई नॉनव्हेज खात नाहीत. सो मग म्हटलं Veg Crispy बनवूया, कारण लास्ट टाईम मी बनवलेली होती आणि ती सगळ्यांना खूप आवडलेली होती. तर बघा, ही सगळी प्रोसेस माझ्या व्लॉगमध्ये आहे ऑलरेडी. एकदा मी फुल व्लॉग ह्यावरती बनवलेला आहे, पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि त्या दिवशीच नेमके प्रशांतदादा, अलका वहिनी आणि त्यांच्या दोन मुली येणार होत्या. सो म्हटलं ते पण खातील. सो खूप जास्त प्रमाणामध्ये आम्ही बनवलेलं होतं. मला प्रणाली त्यांनी पण हेल्प केली ह्यामध्ये आणि खूप टेस्टी झालेलं होतं.
पूर्वा.
कंपनीचं पोझिशन भेटला तर कंपनीतून त्याचे प्रोडक्ट भेटले.
हॅलो हॅलो, तू काय करायला?
त्यामध्ये ऑर्थोपेडिक काही चालत नाही. तिथे हँडिकॅप पण होते, सगळे होते. तुम्हाला जर गुरु तुम्ही बसायचं ना.
मितू, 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 इकडं बघ.
लाडू.
मिताली, इकडं बघ.
पहिला दिवस ट्रॅडिशनल होता आपला, सेकंड डे.
हाय गाईज, सो आज आहे 14 मे आणि मी, अर्जुन आणि प्रभाकर आलेलो आहे फर्स्ट क्रायमध्ये carseat बघण्यासाठी, कॅरीकॉट कम carseat किंवा नुसती carseat. तर बघू, अर्जुनला घालून त्याच्यामध्ये चेक करायचं आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. फॉर रॅबिटचं आहे कॅरीकॉट कम carseat आणि आता चेकिंग चालू आहे. आणि हे होतं फर्स्ट क्रायचं शॉप. खाली आणि वरती असे दोन फ्लोर्स होते आणि बघा, खूप जास्त व्हरायटी तिथे अवेलेबल होती.
सो गाईज, आम्ही जस्ट आता फर्स्ट क्रायमध्ये पण गेलेलो आणि त्याच्या आधी अर्जुनला क्लिनिकमध्ये पण घेऊन गेलेलो. पुण्यातलं फर्स्ट हॉस्पिटल आहे की जिथे आम्ही अर्जुनला घेऊन गेलेलो. त्याचं कारण हेच आहे की अर्जुनला आता 6वा महिना लागलेला आहे आणि तो माउथिंग खूप जास्त करायला लागलेला आहे आणि थोडासा इरिटेट होत होता. म्हणजे सारखं त्याला काहीतरी तोंडात घालायला पाहिजे होतं आणि तोंडात घालायला भेटलं नाही की तोच थोडा इरिटेट होत होता. मग म्हटलं डॉक्टरांकडे जाऊन आपण चेक करू की त्याला दात यायला लागलेत का, त्याच्या हिरड्या फुगलेत का, त्याच्यामुळे तो इरिटेट होतोय. सो बरं झालं आम्ही आज गेलो डॉक्टरांकडे. त्याचं वेट पण चेक केलं, वेट चांगला आहे, बेबी हेल्दी आहे आणि डॉक्टर बोलले की त्याच्या वरच्या आणि खालच्या हिरड्या फुगलेल्या आहेत, त्याच्यामुळेच तो सगळं तोंडात घालायला बघतोय आणि इरिटेट होतोय. तर मग डेंटॉनिकच्या गोळ्या दिल्या आणि एक जेल दिलं की ते पूर्ण काय म्हणतात हिरड्यांवरती लावण्यासाठी, की त्याच्यामुळे त्याला थोडंसं बेटर फील होईल. आणि डेंटॉनिकच्या गोळ्या पण ते बोलले की सकाळ 2 आणि रात्री 2 असं 2-2 घ्या. पण त्यांनी त्या लिहून नाही दिल्या कारण की ती एक होमिओपॅथिक ट्रीटमेंट आहे. तर ज्यांचे कोणाचे बेबीज लहान आहेत आणि त्यांना 6वा महिना चालू आहे तर ते पण असे थोडे इरिटेट होत असतील तर तुम्ही जरूर डॉक्टरांना एकदा कन्सल्ट करा आणि डेंटॉनिकच्या गोळ्या द्या. हे पूर्व परंपरा चालत आलेलं आहे, पण डॉक्टरसुद्धा ॲडवाईस करतात की ते इरिटेट होत असतील तर द्या, कारण की इझिली दात पडायला त्यांना, दात बाहेर पडायला त्यांना एवढा त्रास होत नाही. सो हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आता आम्ही बाहेर जाऊन आलेलो आहे. अर्जुन आता झोपलेला आहे, गाडीत येतानाच तो झोपला. आणि carseat पण आणि हां, मला हे पण एक सांगायचं आहे की आम्ही फर्स्ट क्रायमध्ये गेलेलो होतो आणि फर्स्ट क्रायचं एक ॲप पण आहे ज्याच्यावर खूप सारे डिस्काउंट्स भेटतात. आणि मग आम्ही शॉपमध्ये गेलो. शॉपमध्ये आम्ही बघितलं carseat, आम्हाला आवडली R for रॅबिटची कॅरिकॉट कम carseat आणि 18 महिन्यांपर्यंतची आहे, म्हणजे चालते ती. आणि मला असं वाटतं की बेबी जेव्हा मोठे होतील तेव्हा ते कारसीटमध्ये बसणारच नाहीत, कारण की त्यांना असं थोडंसं त्याच्यामध्ये बेल्ट्स असतात. तर मला वाटतं 18 महिन्यांपर्यंतचीच carseat घेणं योग्य आहे. सो म्हटलं ती घेऊया आपण. आणि समजा बाहेर कुठे गेलो तर आता तो बसत नाही स्वतःहून किंवा अजून काय म्हणतात त्याला चालत नाही, तर तो कॅरिकॉटमध्ये बसू शकतो. समजा आपण डिनरला वगैरे गेलो तर टेबलवर ठेवू शकतो. रॉकर म्हणून पण त्याचा यूज असं होतो. जेव्हा माझी येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर आम्ही गेलो फर्स्ट क्रायमध्ये, तिथे प्राईस वगैरे विचारली तर तिथे जास्त डिस्काउंट तुम्हाला भेटत नाही. ऑनलाईन तुम्हाला खूप जास्त डिस्काउंट भेटतो, म्हणजे लिटरली एक 1,500-2 हजारचं सेविंग आरामात झालं आम्हाला. आम्ही same carrycot online order place केली फर्स्ट क्रायच्याच ॲपवरून, पण तुम्ही जर शॉपमध्ये गेलात तर तेवढे डिस्काउंट भेटत नाहीत. सो ते एक झालं. पण एक फायदा होता की शॉपमध्ये जाऊन तुम्हाला कळतं ॲक्च्युअलमध्ये ऑर्डर प्लेस करायच्या आधी की कशी आहे, काय आहे, ते व्यवस्थित समजावून सांगतात, कसं यूज करायचं ते सांगतात. सो तो फायदा आहे, पण डिस्काउंट जास्त भेटत नाही. सो मग पाहिलं तिथे आणि मग त्यांच्यासमोरच आम्ही सांगितलं की एवढा एवढा डिस्काउंट भेटतोय, तर ते पण काही बोलले नाहीत, करा बोलले तुम्ही ऑर्डर प्लेस. आणि मग ऑनलाईन ऑर्डर प्लेस करून दिली. आता लवकरच ती कॅरिकॉट कम carseat येईल, तुम्हाला मी ती दाखवेलच कशी युजफुल आहे. थोडी क्लिप तर तुम्ही पाहिलीच आहे की कशी आहे, बट कसा यूज करायचा आणि ऑल ती आल्यावरच मी तुम्हाला दाखवेल. आणि मला असं वाटतं लास्ट टाईम आम्ही जी लव्ह लॅबची मागितली होती ती त्याच्यापेक्षा ह्या अर्ध्या किमतीलाच पडली. सो मला वाटतं ते एक बेटर आहे की किंमत पण कमी आहे आणि यूज पण 3 इन 1च आहे, म्हणजे कॅरिकॉट पण होतो, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, रॉकर म्हणून पण होतो आणि carseat म्हणून पण होतो. सो चला आता मी फ्रेश होते आणि then आपण ब्लॉग कंटिन्यू करू. आज होता 15 मे आणि आजच्या दिवशी मी अर्जुनला पहिल्यांदा पाणी दिलं. त्याला 5 महिने लागून 10 दिवस झालेले होते आणि उन्हाळा चालू आहे. सो डॉक्टर पण सजेस्ट करतात की त्याला पाणी द्यायचं. सो उकळून थंड केलेलं पाणी त्याला 2 टाईम द्यायचं. सो पहिल्यांदाच आम्ही देत होतो. म्हटलं हा पिल की नाही, पण काही नाही, मस्त तो पाणी पितो, त्याला काहीच वाटत नाही. मस्त मिटक्या मिटक्या मारत असा पाणी पित होता आणि मम्मी त्याला देत होत्या. आणि हे बघा, ह्या सगळ्या आहेत अर्जुनच्या नव्या दीदीज. मी त्याला संध्याकाळचं घेऊन फिरायला जाते, त्यावेळेस ह्या सगळ्या भेटतात आणि अर्जुनशी खेळत राहतात. ही आहे मृण्मयी, दिव्यांका, गार्गी, श्रेया, ह्या सगळ्या.
हाय.